राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती व विक्री ठिकाणावर सातत्याने धाडी टाकण्यात येत असून दिनांक 14 फेब्रुवारी रोजी निरीक्षक नंदकुमार जाधव ब विभाग यांना सोलापूर हैदराबाद रोडवर रिक्षातून हातभट्टी दारूची वाहतूक होणार असल्याची खात्रीलायक खबर मिळाली. त्या अनुषंगाने दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास त्यांनी त्याच्या पथकासह सोलापूर हैदराबाद रोडवर उजव्या बाजूस सोन्या मारुती पेट्रोल पंपासमोर सापळा रचून पाळत ठेवली असता अभिषेक बाळू राठोड, वयवर्ष 21, राहणार मुळेगाव तांडा, दक्षिण सोलापूर हा ऑटोरिक्षा क्रमांक MH 13 CT 8929मधून रबरी ट्यूबमधून 450 लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करीत असल्याचे आढळून आले. त्याच्या ताब्यातून 23,000 रुपये किमतीचे हातभट्टी दारूसह एकूण 1,63,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक नंदकुमार जाधव, दुय्यम निरीक्षक सुखदेव सीत, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट व वाहन चालक रशीद शेख यांच्या पथकाने पार पाडली.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.